तर मंडळी, खूप लोकांना हे तर माहिती आहे की ओट्स हे खूपच हेल्दी आहेत आणि ओट्सला जेव्हा आपल्या आहारामध्ये आपण समावेश करतो त्यामुळे वजन कमी व्हायला आपल्याला मदत होत असते. पण खूप लोकांना हे माहीत नाहीये की ओट्स किती क्वांटिटीने घ्यायचे, कोणत्या पद्धतीने घ्यायचे की ज्यामुळे वजन झपाट्याने कमी व्हायला मदत होईल. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ओट्स मील डाएट प्लॅन, जो खूपच ट्रेंडिंग आहे. खूप लोकांनी हा डाएट प्लॅन फॉलो केला आहे, कित्येक लोक फॉलो करत आहेत आणि त्यामुळे त्यांचं वजन झपाट्याने कमी व्हायला त्यांना मदत होत आहे. तोच ट्रेंडिंग हा ओट्स डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर मंडळी, आता जर तुम्हाला रोजची भाजी, पोळी, भाकरी याचा कंटाळा आला असेल तर हा अगदी टेस्टी डाएट प्लॅन तुमच्यासाठी आहे. तर मंडळी, हा ओट्स डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे अवघ्या महिन्यामध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे आणि जर मी जसा सांगितला तसा जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केला तर एका महिन्यात, हो मंडळी, अवघ्या 30 दिवसांमध्ये तुम्ही तुमचं 8 ते 10 किलो वजन कमी करू शकता. पण मी जसा सांगितलाय तसाच फॉलो करायचा. असं नाही की मी ह्याऐवजी हे घेऊ का, ह्याऐवजी मी ही क्वांटिटी घेऊ का, तर अजिबात नाही. तर फक्त तुम्ही 30 दिवस करून बघा आणि इकडेच मला कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, ह्या आधी देखील मी भरपूर डाएट प्लॅन तुमच्यासोबत शेअर केले आणि ते फॉलो करून कित्येकांचं वजन कमी होत आहे. तुमचे कमेंट्स पाहून, तुमचे मेसेजेस पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. त्यानंतर मला अनेक मेसेजेस यायला लागले की आम्हाला अजून काहीतरी वेगळा डाएट प्लॅन द्या, जरा टेस्टी डाएट प्लॅन द्या. म्हणूनच हा अगदी हेल्दी असा ओट्स मील डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर फक्त 30 दिवस करून बघा आणि जर तुम्ही हे करून बघणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 30 डेज फॉलो करणार आहे. आणि तुम्ही तुमचं वजन आज चेक करा, 30 दिवसानंतर चेक करा आणि इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, आता तुम्ही म्हणाल की ओट्स इतके इफेक्टिव्ह का आहेत, इतके हेल्दी का आहेत आणि त्यामुळे वजन कमी व्हायला कशी काय मदत होते. तर मंडळी, ओट्समध्ये असतं बेटा ग्लुकॅन नावाचं फायबर, भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये फायबर असतं आणि त्यामुळेच ते ओट्स खाल्ल्यामुळे आपलं पोट आपल्याला भरल्यासारखं वाटतं. कित्येकदा आपण जेवण केलं तरी दिवसभर खाऊ खाऊ होत असते, क्रेविंग होत असते, मग हे खाऊ का ते खाऊ असं होत असतं. पण हा ओट्स मील जेव्हा तुम्ही घ्याल, हा डाएट प्लॅन जेव्हा फॉलो कराल तेव्हा तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. इतके इफेक्टिव्ह असतात ओट्स. तसेच त्याच्यामध्ये लो कॅलरीज असतात, पण तरी आपल्या शरीराला जेवढी हवी तेवढी ऊर्जा मिळत असते ओट्समधून. तसेच ब्लड शुगर देखील आपली कंट्रोल होत असते आणि तेच तर गरजेचं असतं. जेव्हा शुगर कंट्रोलमध्ये राहते तेव्हा आपल्या शरीरामध्ये फॅट्स हे साठून राहत नाही. तसेच आपलं पचन चांगलं व्हायला देखील मदत होत असते ओट्समुळे. तसेच मंडळी, ओट्समध्ये असतात कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट, त्यामुळे आपलं मेटॅबॉलिझम देखील वाढत असतं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये फॅट्स बर्निंगची जी प्रोसेस असते ती देखील वेगवान व्हायला मदत होत असते ओट्समुळे. त्यामुळे प्रत्येक लोकांनी ओट्सचा आपल्या आहारामध्ये समावेश हा केलेला आहे. पण मंडळी, हा तर पूर्णपणे ओट्स मील डाएट प्लॅनच आहे. तर बघा अवघ्या 30 दिवसांमध्ये तुमच्या शरीरामध्ये किती चांगला इफेक्ट होणार आहे. म्हणजे पोषक तत्व देखील मिळणार आहेत, पोट देखील भरल्यासारखं वाटणार आहे, भूक देखील भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाहीये आणि तुमचं वजन वाढणार नाहीये आणि पचन देखील सुधारणार आहे. तर तुमचं जे वजन वाढलंय त्याचं मूळ कारण आहे ते म्हणजे तुमचं अपचन, पण ते देखील व्यवस्थित होणार आहे जेव्हा तुम्ही ओट्सचा समावेश तुमच्या आहारात केला जाणार आहे. तर म्हणजे आता बघू की ओट्सचा आपल्या आहारामध्ये कसा समावेश करायचा, ब्रेकफास्टला काय घ्यायचं, दुपारच्या जेवणात काय घ्यायचं, रात्री काय घ्यायचं, कशा प्रकारे ओट्स किती क्वांटिटीने घ्यायचा. पण त्याआधी हा डाएट प्लॅन सांगण्याआधी माझे 5 गोल्डन रूल्स आहेत ते देखील तुम्हाला फॉलो करायचे आहे. मी जेव्हा पर्सनलाइज डाएट प्लॅन देते तेव्हा देखील मी माझ्या क्लायंट्सला हे 5 रूल्स सांगत असते आणि ते फॉलो केल्यामुळे तुमचं वजन कमी करण्याच्या प्रवासाला वेग मिळणार आहे आणि झपाट्याने तुमचं वजन कमी होणार आहे. सो सगळ्यात पहिला रूल ते म्हणजे दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी गरजेचं आहे. फक्त महिनाभर करून बघा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. दुसरा रूल ते म्हणजे 7 ते 8 तासाची झोप घेणं देखील गरजेचं आहे. असं नाही की तुम्ही चांगला आहार घेताय पण रात्री 1ला झोपताय, 2ला झोपताय, कारण झोप देखील शरीराला गरजेची असते. झोपेमध्ये देखील आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते. पुढचा गोल्डन रूल ते म्हणजे इथून पुढे तुमची ब्रेकफास्ट असो, तुमचं दुपारचं जेवण असो, रात्रीचं जेवण असो, याची एक फिक्स वेळ ठेवणार आहात. असं नाही की आज दुपारी मी 1ला जेवले, उद्या मी 3 वाजता जेवणार, आज मी ब्रेकफास्ट 8 वाजता केला, उद्या 10 वाजता घेणार, अजिबात नाही. तुमच्या जेवणाच्या वेळा या फिक्स ठेवा, त्यामुळेच तुमचं पचन चांगलं व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. नेक्स्ट गोल्डन रूल म्हणजे इथून पुढे तुम्ही तुमचं रात्रीचं जेवण हे 7च्या आत करणार आहात. प्रयत्न करा. माझे कित्येक क्लायंट्स हे 6 ते 7 मध्ये त्यांचं रात्रीचं जेवण करतात आणि त्यामुळेच त्यांचं वजन झपाट्याने कमी व्हायला त्यांना मदत होत असते. रात्रीचं जेवण तुम्ही जेवढं लवकर कराल ना ते तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. अगदी बरोबर ऐकलं. जर तुम्ही ऑफिसला जात असाल, कामानिमित्त बाहेर जात असाल तर घरी आल्या आल्या जेवण करा. आणि नेक्स्ट गोल्डन रूल ते म्हणजे इथून पुढे जरी तुम्हाला व्यायाम करायला नाही जमला, जिमला जायला नाही जमलं, तरी ॲटलिस्ट दिवसभरातून 45 मिनिट्स वॉक करणं गरजेचं आहे. फास्ट 45 मिनिट्स वॉक करा. तर म्हणजे फक्त हे 5 रूल फॉलो करा. चला आता मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला इफेक्टिव्ह ओट्स मील डाएट प्लॅन. फक्त हा डाएट प्लॅन 30 दिवस फॉलो करा आणि वजन झपाट्याने कमी करा. तर मंडळी, दिवसाची सुरुवात आपण करणार आहोत मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकने. 6 ते 7 मध्ये तुम्ही ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घ्यायची. अगदी ब्रेकफास्टच्या आधी, ब्रश करायच्या देखील आधी अनाशापोटी तुम्ही तुमची मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात. ते म्हणजे जिरा वॉटर. रात्री 1 चमचा जिरा 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि सकाळी ते पाणी उकळून तुम्ही पिणार आहात. तर आता मग बघू ते पाणी बनवायचं तरी कसं.
आता आपण मोठा ग्लास भरून पाणी उकळायला ठेवायचं आहे.
तुम्ही ऑलरेडी 1 चमचा जिरे एक ग्लास पाण्यामध्ये रात्री भिजत घालून ते पाणी डिरेक्टली उकळू शकता किंवा पाणी सकाळी गरम उकळायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे जिरं तुम्ही ॲड करायचं. त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक उकळी आणून द्यायची. उकळी आल्यानंतर आपण गाळून हे पाणी पिणार आहोत. हे खूपच इफेक्टिव्ह आहे, खूपच पॉवरफुल अशी ही morning fat cutter drink ready आहे. येस.
तर मंडळी, ही ड्रिंक घेऊन झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही घेणार आहात 5 भिजवलेले बदाम आणि 1 अक्रोड. कंपल्सरी घ्यायचे, कारण त्यामुळेच आपलं पोट देखील आपल्याला भरल्यासारखं वाटणार आहे. त्यानंतर डिरेक्टली आपण करणार आहोत आपला नाश्ता. सो नाश्त्याला मी इकडे तुम्हाला 2 ऑप्शन देते, त्याचे हे ऑप्शन तुम्ही आलटून पालटून देखील घेऊ शकता तर किंवा एकच ऑप्शन देखील तुम्ही घेऊ शकता, पण 2 ऑप्शन्स इकडे मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात पहिलं ऑप्शन म्हणजे तुम्ही इकडे घेऊ शकता ओट मील. ओट मील करताना तुम्ही घेणार आहात 150 ml तुम्ही पाणी घ्यायचं किंवा तुम्ही तेवढं दूध देखील घेऊ शकता आणि 2 टेबलस्पून 2 चमचे तुम्ही घेणार आहात ग्लुटेन फ्री ओट्स. ओके, त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि जी फळं आता अवेलेबल आहेत ती 2 फळं त्याच्यामध्ये ॲड करायची. तुम्ही पाणी देखील घेऊ शकता आणि हे ओट्स आणि असं तुम्ही मिक्सरमध्ये टाकून देखील हे घेऊ शकता. त्यानंतर त्याच्यावरती मस्तपैकी वरती तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि ही स्मूथी, ही ओट्स स्मूथी तुम्ही सकाळी सकाळी ब्रेकफास्टला घ्यायची. मग तुम्ही बाकी काहीही घ्यायचं नाही. सो एक तर तुम्ही ओट्स मील घेऊ शकता. दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही करणार आहात ओट्स पराठा. अगदी सोपा आहे. ओट्स घ्यायचे आणि मस्तपैकी आपण ते तव्यामध्ये भाजायचे आणि त्याची पावडर करून आपण त्याचे पराठे बनवणार आहोत. आता बघू ते बनवायचे तरी कसे.
आता एक बाउल भरून ओट्स घ्यायचे आहेत आणि ते मस्तपैकी आपण इथे ड्राय रोस्ट करणार आहोत. त्याच्यामध्ये काहीही ॲड करायचं नाही. मंद आचेवरती ते तुम्ही ड्राय रोस्ट करायचे. नंतर तुम्ही ह्याची पावडर केलेली देखील तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता 5-6 दिवस. असा कलर बदलेल आणि आपल्याला जेवढी लागते तेवढी आपण ती घ्यायची. त्याच्यानंतर मिक्सरमधून आपण हे काढून घेणार आहोत आपल्या पराठ्यासाठी. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं, थोडीशी जिरे powder, black pepper powder, green chillies, coriander टाकायचं, थोडे कॅप्सिकम टाकायचे, गाजर टाकायचं, थोडा कांदा ॲड करायचा. जेवढ्या आपल्याकडे भाज्या अवेलेबल आहेत आपण त्याच्यामध्ये टाकायच्या. हळद टाकल्यानंतर आपण मस्तपैकी त्याचा गोळा बनवून घ्यायचा आणि हा हेल्दी पराठा आपण सकाळी घेणार आहोत. हा एकच पराठा आपल्याला बास होणार आहे आणि मग तो आपण चटणीसोबत देखील खाऊ शकतो. येस, आपला पराठा रेडी आहे आणि त्याला आपण मस्तपैकी 1 चमचा तूप लावायचं आणि तो भाजून आपण तो घेणार आहोत. दोन्ही साईडने लावायचे. तुम्ही तो दह्यासोबत देखील खाऊ शकता. Yes, it's ready.
अगदी हेल्दी नाश्ता आहे हा.
तर मंडळी, ब्रेकफास्टचे असे हे दोन ऑप्शन होते. एक तर तुम्ही ओट्स पराठा घेऊ शकता, मग दह्यासोबत घेऊ शकता किंवा कुठलीही घरातली चटणी त्याच्यासोबत, किंवा मग तुम्ही ही ओट्सची स्मूथी, हा ओट्स मील देखील घेऊ शकता. एक तर तुम्ही दुधासोबत घ्या किंवा मग पाण्यासोबत घ्या. आणि सोबतच जर तुम्हाला वाटलं तर तुम्हाला चहा प्यायची किंवा कॉफी प्यायची सवय असेल, पण अजिबात दुधाचा चहा नाही आणि साखरेचा चहा नाही, ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी तुम्ही ओट्स पराठ्यासोबत घेऊ शकता. त्यानंतर डिरेक्टली आपण करणार आहोत आपला मिड मॉर्निंग स्नॅक. सो ऑप्शन जे दिलेले ते आलटून पालटून घ्यायचे आहेत. एक तर पराठा घ्यायचा आहे सकाळी किंवा तुम्ही ओट्सची स्मूथी घ्यायची आहे किंवा आणि 11 वाजता आपण घेणार आहोत कुठलंही एक सीझनल फ्रूट, पण शक्यतो व्हिटॅमिन सी रिच फ्रूट घेण्याचा प्रयत्न करा. जसं की तुम्ही एखादा पेरू घ्या, पेर घ्या किंवा मोसंबी, संत्र देखील घेऊ शकता. सो कुठलंही एक सीझनल फ्रूट घ्यायचं, बास, मग झाला आपला मिड मॉर्निंग स्नॅक. त्यानंतर आपण करणार आहोत आपलं दुपारचं जेवण. पण दुपारच्या जेवणाच्या अर्धा तास आधी किंवा 15 मिनिटं आधी तुम्ही घेणार आहात ॲपल सायडर व्हिनेगर कोमट पाण्यामध्ये. पाणी कोमट करायचं, त्याच्यानंतर ग्लासमध्ये ते काढल्यावरती त्याच्यामध्ये तुम्ही 1 टेबलस्पून, 1 चमचा ॲपल सायडर व्हिनेगर टाकायचं, ते हलवायचं आणि ते तुम्ही पिणार आहात. त्यानंतर जाऊन तुम्ही करणार आहात तुमचं दुपारचं जेवण. सो दुपारच्या जेवणामध्ये देखील मी तुम्हाला 2 ऑप्शन देते. सगळ्यात पहिलं ऑप्शन म्हणजे तुम्ही मसाला ओट्स घेऊ शकता. मग त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या ॲड करायच्या आणि मस्तपैकी एवढं बाउल भरून तुम्ही मसाला ओट्स खायचे आणि सोबतच तुम्ही खाणार आहात एवढे बाउल भरून सॅलेड. आधी सॅलेड खा आणि मग जाऊन तुम्ही मसाला ओट्स खा. हा झाला आपला पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन ते म्हणजे तुम्ही ओट्स रोटी देखील घेऊ शकता. ओट्स रोटीचं पीठ देखील येतं किंवा जर तुम्ही ओट्स आणले तर मस्तपैकी ते भाजायचे तव्यावरती हलके आणि गार झाल्यावर तुम्ही ते मिक्सरमधून काढल्यावर त्याचं पीठ बनतं आणि जशी आपण पोळी करतो तशी त्या ओट्सची तुम्ही पोळी करू शकता आणि ती पोळी तुम्ही घेणार आहात. सो एक मोठी पोळी मीडियम साईजची बास होते आणि कुठलीही एक अवेलेबल भाजी. सो रोज वेगवेगळी भाजी घेण्याचा प्रयत्न करा, पालेभाज्या घेण्याचा प्रयत्न करा, ज्या प्रोटीन रिच भाज्या आहेत त्या घेण्याचा प्रयत्न करा. जरी तुम्ही चिकन खात असाल किंवा नॉनव्हेज खात असाल, अंडा करी खा, चिकन करी जरी खाल्ली, पनीरची भाजी जरी खाल्ली किंवा कुठलीही भाजी खाल्ली तरी त्याच्यासोबत तुम्ही घेणार आहात ही ओट्सची रोटी बास. आणि सोबतच कंपल्सरी घेणार आहात एवढं बाउल भरून सॅलेड. सो एक तर तुम्ही मसाला ओट्स घ्या किंवा ओट्स रोटी आणि कुठलीही एक भाजी घ्या, पण ॲपल सायडर व्हिनेगर 15 मिनिटं आधी आणि बाउल भरून सॅलेड हे कंपल्सरी घ्यायचं आहे बास. मग झालं तुमचं दुपारचं जेवण. मग बाकी काहीही घ्यायची गरज नाही. ओट्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे, तुमचं पोट फुगणार नाहीये, तुमची भूक भागणार आहे.
त्यानंतर मिड इव्हिनिंगला जर तुम्हाला भूक लागलीच, म्हणजे 4:30 ते 5च्या दरम्यान, तर तुम्ही अगेन झिरो कॅलरीज ड्रिंक घेऊ शकता, green tea, black tea, black coffee देखील घेऊ शकता, कॅमोमाईल टी देखील घेऊ शकता. आणि सोबतच तुम्ही मिक्स सीड्स घ्यायचे, 1 ते 2 टेबलस्पून मिक्स सीड्स तुम्ही घ्यायचे, बास, मग बाकी काहीही घेण्याची गरज नाही आहे. त्यानंतर डिरेक्टली आपण करणार आहोत आपला डिनर. सो रात्रीचं जेवण हे मी तुम्हाला सांगते लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा, ते तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. वजन कमी झपाट्याने व्हायला तुम्हाला सुरुवात होणार आहे. अवघ्या 3 ते 4 दिवसांमध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक दिसेल आणि एका आठवड्यानंतर तर किलोने वजन कमी झालेलं दिसेल. आणि मी ते सांगते, तुम्ही तुमचं रोज वजन चेक करा, रोज नोट डाऊन करा की रोज किती किती ग्रॅमने कमी होत आहे ते. आणि मंडळी, रात्री जेवणामध्ये आपण घेणार आहोत ओट्सचं सूप. तर ते बनवायचं तरी कसं बघू आता.
सो आपण पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायला ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं आलं ॲड करायचं, थोडासा लसूण ॲड करायचा, हिरवी मिरची बारीक चिरून आणि थोडं हे आपण परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत आणि हे आपण मंद आचेवरती परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ओट्स ॲड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर कॅरेट ॲड केलेलं, ग्रीन पीज, येलो पेपर देखील ॲड करायचा, टोमॅटो ॲड करायचे. जेवढे आपल्याकडे भाज्या आहेत आपण त्या देखील ॲड करू शकतो. थोडंसं मीठ ॲड करायचं आणि मस्तपैकी आपण हे अगदी कमी तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत, थोडीशी ब्लॅक पेपर पावडर आणि थोडीशी कोथिंबीर. आपण आता ह्याला उकळी येऊन देणार आहोत. हे खूपच हेल्दी आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडासा लिंबाचा रस घालायचा. हे खूपच टेस्टी आहे आणि हे ऑप्शनल आहे, तुम्ही रेड चिली फ्लेक्स देखील टाकू शकता. And it's ready.
तर मंडळी, अशा प्रकारे हा ओट्स डाएट प्लॅन फॉलो करून तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. हा डाएट प्लॅन खूपच ट्रेंडिंग आहे. खूप लोकांनी त्यांच्या आहारामध्ये ओट्सचा समावेश केलेला आहे आणि त्यामुळे त्यांचं वजन झपाट्याने कमी व्हायला त्यांना मदत झालेली आहे. सो मला कित्येक रिक्वेस्ट होता की आमच्यासाठी देखील ओट्स मील डाएट प्लॅन आणा, म्हणूनच हा तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, तुम्ही जर हा 30 दिवस फॉलो करून बघणार असाल तर लगेच कमेंट करा, मी रेडी आहे आणि मी हे 30 डेज फॉलो करणार आहे. आणि मला इकडेच कमेंट करून सांगा की तुमच्या वजनामध्ये किती फरक झाला ते. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजनच कमी होत नाहीये त्यांच्यासोबत देखील हा डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हा ओट्स डाएट प्लॅन फॉलो करून अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल.
आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.